डिपार्टमेंटली ब्रँड डेव्हलपमेंट या सगळ्या गोष्टीचं ज्ञान पण असणं गरजेचं आहे. सर्व आपण मामा आणि मामा आपण गेलोय संजीवजी कुलकर्णी सरांकडे की आता आहे तसं गुळाचं प्रोडक्शन आपलं आहे, पण ह्या गुळाच्या पुढे जे आपल्याला क्यूब करणं आहे, पावडर करणं आहे, याची टेक्नॉलॉजी काय, याचं ॲटोमेशन काय, कमी खर्चामध्ये चांगलं प्रोडक्शन कसं करता येईल, असा विषय आपला चालू होता. आपण त्याच्यासाठी आपण गेलोय. रस्त्यातून आपण अर्ध्या रस्त्यातनं काम झालं आहे, आपण परत आलो. पण मी पुढे गेल्यानंतर, कोल्हापूरला गेल्यानंतर नेताजी सरांच्या वगैरे आमच्या मीटिंग झाल्यानंतर आम्ही 3 दिवस सतत मिलिंदजी पाटलांसोबत उद्योगात ह्या विषयात काम करत असताना आपल्या अवतीभोवती खूप काही असतं, पिकतं तिथं विकलं जात नाही, ही म्हण आपल्याला नेहमी आठवण करून जाते. आणि आम्ही गेलो कुलकर्णी साहेबांकडे तो विषय घेऊन आणि त्याचा पुढचा विषय, त्याला पॅरलल विषय भगवंत कशा संधी देतोय याच्यातली ती संधी आम्हाला मिलिंद पाटील सरांच्या माध्यमातून उपलब्ध झाली की मी 6 महिन्यापूर्वीच 20,000 टन मॅट्रिकचा ॲटो प्लांट, गुळ पावडरचा प्लांट वर करून आलोय आणि ही त्याचे सगळे व्हिडिओ आणि त्याचं सगळं प्रेझेंटेशन दिलं. मध्यंतरी 7 महिने ते श्रीलंकेला होते. श्रीलंकेत असताना सुद्धा आमचा व्हॉट्सअप कॉलिंगवर सगळा संवाद चालत होता. सदुभाऊंनी आता जी आपलं सर्वस्व उद्योग संवादची माहिती सांगितली, आम्ही ज्या आशेने बसतो की प्रोडक्शन कॉस्ट आपल्याला कमी करणं आहे, ऑइलची प्रोडक्शन कॉस्ट कशी कमी झाली ती एका सेशनमध्ये आपण घेणारच आहोत, पण सदुभाऊ नंतर जो महत्त्वाचा पार्ट आहे, ती भूमिका आपली आहे, ती भूमिका आपण मांडावी असं मी आपल्याला विनंती करतोय. मिलिंदजी पाटील.
सर्वांना नमस्कार, मनपूर्वक नमस्कार. डुंबरे सर आणि गायकवाड सर सुट्टीच्या त्यांच्या सुट्टीचा उपभोग असताना सुद्धा ते कार्यक्रमाला उपस्थित राहिले म्हणून त्यांचे मनपूर्वक आभार. डुंबरे सर हे तर आपले सप्लाय चेन मॅनेजमेंटसाठी अत्यंत महत्त्वाचा घटक राहतील आणि बाकीची सगळी टीम या ठिकाणी आलेली, सर्वांचा मी आभार मानतो. सर्वप्रथम आपण शिवजन्मभूमीत आणि विघ्नहर गणेशाच्या पावनभूमीत आहे, त्यामुळे या दोघांना वंदन करून मी माझे दोन शब्द आपल्या पुढे मांडतो. गोकुळ सरांनी सांगितलं की डेहराडूनचा जो प्लॅन्ट तयार केलेला आहे आम्ही, तो 20,000 मेट्रिक टनाचा नव्हे, तो 20 मेट्रिक टनाचा आहे, म्हणजे 20,000 किलोचा आहे. थोडीशी गफलत झाली, म्हणजे तरी पण 20,000 किलो पर डे कॅपॅसिटी असणारी गुळाची पावडर तयार करणे हे सोपं काम नव्हतं, तरी पण ती एक टास्क होती. PMO ऑफिसमध्ये म्हणजे एक FPO आहे हरिद्वारची, की जी FPO तयार झाल्यानंतर पण त्या ठिकाणी पावडरला मॉइश्चर लागत होती, म्हणजे मॉइश्चरमुळं एक्स्ट्रा मॉइश्चर राहिल्यामुळं तिथं बुरशीचं येण्याचं प्रमाण आणि मुळातच हिमालयन रेंजेस असल्यामुळं त्या ठिकाणी बुरशी येण्याची शक्यता जास्त होती. तरी पण आम्ही त्याला एक वेगळी, जसं पवार सरांनी आणि कुलकर्णी सरांनी सांगितलं, त्याला एक वेगळी लेसर ट्रीटमेंट किंवा अल्ट्राव्हायलेट ट्रीटमेंट जे आपण वापरतो त्या पद्धतीने त्याला आम्ही कंट्रोलमध्ये आणलं. परंतु मूळ विषय हा आहे की आपल्याला ऑर्गॅनिक सर्टिफिकेशन असणारं, लेबलिंग असणारं, ODOP असू दे किंवा NPOP असू दे किंवा भारत जैविक असू दे, हे जर प्रोडक्ट आपण मार्केटला जर घेऊन गेलो नाही, मला आठवतं, समजा मी माझी तिसरी पिढी समजतो, माझ्या पहिल्या पिढीमध्ये मी जे आंबे खाल्लेले होते ते आडीला लावलेले आंबे असायचे. म्हणजे साका पाड पडल्यानंतरच आंबा यायचा आमराईतनं, तो घरामध्ये आडी लावली जायची आणि तो नॅचरल पिकलेला आंबा स्वादिष्ट, रुचकर आणि त्याला सुगंध असायचा सुंदरपणे, तो आपण खायचो. नंतर दुसरी पिढी आली, ज्यावेळेस पॉप्युलेशन वाढलेली होती, पॉप्युलेशन वाढत्या जनगणनेला खाण्यासाठी ज्यावेळेस 71-72च्या म्हणजे आमचा जन्म ज्यावेळेस झालेला होता त्यावेळेस ती मिलो लाल ज्वारी आपण आयात केलेली होती. मिलोचा अर्थच कॅटल फीड आहे किंवा त्याला कॅटल फीड सोरगम म्हटलं जातं. अशा ह्याच्यातनं आपण शेवटी गव्हाकडे आलो. म्हणजे मला सांगायचा मुद्दा हा आहे की आपण आपली नैसर्गिक उपजत गुण हरवून आपण हायब्रिडायझेशनकडे आलो आणि हायब्रिडायझेशनमध्ये तिथून मग आपण नकळत विषारी खायला सुरुवात केली. म्हणजे त्याला क्रॉप रेसिड्यूला इन्सेक्टिसाइड आले, पेस्टिसाइड आले, सगळ्या गोष्टी आल्या. आणि आता परत आपण मूळ म्हणजे बॅक टू वेदाच, विषारी घटकांचे परिणाम ज्यावेळेस 2006 साली माझी स्वतःची पत्नी, की जिचे वडील आणि घरातले सगळेच कुटुंब, आम्ही सर्व योगा करणारी माणसं आहे, अयंगार साहेबांपासून डॉक्टरांना विशेष सांगतो, म्हणजे छोटी मुलगी सुद्धा जन्माला आली तर ती दुसऱ्या वर्षी योगा करायला लागली, आज पण करते, तरी सुद्धा तिला ब्रेस्ट कॅन्सर डेव्हलप झाला होता. डुंबरे सर, गायकवाड सर आणि इतर बसलेल्या आमच्या महिला भगिनींना सांगतो, तर ती एकदम घाबरून गेली. मी तर माझ्या लहानपणापासून योगा करते, माझे विचार देखील माझे कुठे, म्हणजे आम्ही सगळे थिओसॉफिस्ट आहोत, चांगल्या विचाराने जगणारी माणसं आहोत, चांगल्या कंपनीत वाढलेलो आहोत. आणि ती स्वतः MSc botany आणि MSc environment science असून देखील, म्हणजे अवेअरनेस असून देखील तिला ब्रेस्ट कॅन्सर झाला. ही तिच्यासाठी जास्त दुःखप्रद गोष्ट होती, त्यामुळे ती घाबरलेली होती. पण तिला म्हटलं घाबरायचं नाही, आपण एका सैनिकाप्रमाणे लढायचं आहे बॉर्डरवरच्या, जे काय असेल ते स्वीकारायचं आणि लढ. आणि मग आम्ही डॉक्टरांकडे गेलो, टेस्ट केली, तर डॉक्टर म्हटले तुम्हाला आधी ज्या डॉक्टरांकडे गेलो होतो त्यांनी काय सांगितलं, कन्येचा जन्म झालेला होता, ब्रेस्टमध्ये दुधाच्या गाठी असतात, त्यामुळे ते फायब्रो ॲडोनिसिस असेल. त्यावेळेस ती एकदम देवाचे आभार म्हणून thanks God म्हणून बाहेर आली. परंतु 6 महिन्यानंतर परत ज्यावेळेस त्रास व्हायला लागला तिला, तर आम्ही सेकंड टाइम ज्यावेळेस पत्की डॉक्टरांकडे गेलो, नेताजी सर आपल्या तिथल्या, तर डॉक्टरांनी टेस्ट करायला सांगितलं. डॉक्टर आधी म्हटले तुमचा संशयी स्वभाव असल्यामुळं किंवा घाबर अनेक्झायटी असल्यामुळं तुम्हाला तसं वाटत असेल, तर ते टेस्ट केलं. जर तुम्हाला वाटतंय की आता खरोखर आपल्याला संशयमुक्त व्हावं, तर आम्ही FNAC केली. त्यावेळी डॉक्टरांनी सांगितलं की तुमचा लास्ट स्टेजचा कॅन्सर आहे, लास्ट स्टेजचा. आणि मग मी ताबडतोब मी त्यावेळी जयंत पाटील साहेबांकडे असल्यामुळे मला तो फायदा झाला. जसलोक हॉस्पिटलला ॲडमिट केलं, सेकंड थर्ड डेला ऑपरेट केलं. ऑपरेट केल्यानंतर डॉक्टरांनी मला सांगितलं की जास्तीत जास्त 3 वर्षाची तुमची पार्टनर असेल. किती? 3 वर्षाची. ठीक आहे, ते तुम्ही ते मला सांगितलं म्हणजे ते माझ्यापुरतंच होतं, मी काय आजच तुमच्या पुढं ते सार्वजनिक बोलतो. ही गोष्ट 2006ची, कितीची? 2006ची. आता 2025 चालू आहे. म्हणजे 3 वर्षाची असणारी लाईफ दिलेल्या डॉक्टरांनी त्या मिसेसला मी आता डिसीज फ्री केलेलं आहे. ते फक्त फक्त आणि फक्त फूड, गुड फूड या कन्सेप्टमुळं. एक वेळ उपाशी राहायला लागलं तरी चालेल. आपल्या स्वतःच्या संस्कृतीमध्ये एकादशी आणि निर्जला एकादशी याचं महत्त्व कॅन्सर सेल्स मारण्यासाठी केलं जातं, याचा अतिशय विस्तृतपणे उल्लेख केलेला आहे. डॉक्टर साहेब त्या बाबतीमध्ये सर्वांना सांगू शकतात. आता ऑर्गॅनिकमध्ये प्रोपगंडा असा आहे की विकणाऱ्याने ऑर्गॅनिकच्या नावाखाली काही पण विकायचं. म्हणजे सेंद्रिय टाकलं तर घेणाऱ्याने ते हा हे सेंद्रिय आहे आणि मी ते घ्यावं आणि त्याचं समाधान आत्मिक करून घ्यायचं ऑर्गॅनिक. तर ऑर्गॅनिकच्या डेफिनेशनमध्ये ऑर्गॅनिक 1-0, ऑर्गॅनिक 2-0 आणि ऑर्गॅनिक 3-0 हे बेसिक कन्सेप्ट आहेत. ऑर्गॅनिक 1-0 म्हणजे काय, आम्ही आता जो गूळ तयार करतो कारभारवाडीला, जी पहिलं फर्स्ट इयर होतं त्यावेळेस ऑर्गॅनिक 1-0 मध्ये काय, ऊस आमचा केमिकली फर्टिलाइज असायचा, की ज्याला रासायनिक फर्टिलायझर आम्ही द्यायचो. पण आमची प्रोसेस आहे ना 100% ऑर्गॅनिक होती सर. म्हणजे त्यासाठी ऊस आपलं भेंडी जो क्लिन्झिंग एजंट होता, मळी काढायचा, ती UP-वरनं आम्ही आणत होतो, की त्याचं पिगमेंटेशन छान होत होतं आणि मळी पण चांगली निघत होती. म्हणजे प्रोसेस आमची प्युअरली ऑर्गॅनिक, ऊस मात्र आमचा सेमी ऑर्गॅनिक. त्यामुळे आमचा तो 2-0 मध्ये येत नव्हता ऑर्गॅनिक 1-0. 2-0 मध्ये कोण, तर सदुभाऊ. 100% ऊस पण ऑर्गॅनिक आणि प्रोसेस पण ऑर्गॅनिक. पण सदुभाऊ जर शेजारच्या शेतीचं पाणी ओढत असतील त्यांच्या ऊसाला, तर तो त्याला परत ते बॅन येतो. ऑर्गॅनिक 3-0 साठी शेजारचा तहानलेला शेतकरी नाही पाहिजे किंवा शेजारच्याचं पाणी पळवलं नाही पाहिजे, हा म्हणून तो मग हे युरोपमध्ये जास्त फॉलो केलं जातं. आणि त्या युरोपला त्याच्यामुळं युरो गॅप सर्टिफिकेशन किंवा ऑर्गॅनिकचं सर्टिफिकेशनला जास्त महत्त्व आहे. तर माझं म्हणणं हे की ह्या ज्या फ्रँचायझी आपल्या तयार होणार आहेत याचं ब्रँडिंग असणं आणि ब्रँडिंगसाठी लेबलिंग असणं फार गरजेचं आहे. म्हणजे मी आता येवल्याच्या सिल्कमध्ये काम करतो, कोल्हापुरी चपलीमध्ये काम करतो, मेळघाटला खव्यामध्ये काम करतो. तर हे सगळे मी लेबलिंग मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट आहे. मध्यंतरी पतंजलीच्या मधावर कोण ट्रस्ट ठेवत नव्हतं. का ठेवत नव्हतं? त्याला ब्रँडिंग जरी असलं तरी क्वालिटी नव्हती त्या प्रोडक्टला, म्हणजे अडल्ट्रेशनची शक्यता होती. मग मला काय म्हणायचं, सिल्क आहे तर त्या सिल्कच्या साडीवर सिल्क मार्क पाहिजे. एक बटरफ्लायचं चिन्ह असतं आणि ते चिन्ह म्हणजे सिल्क मार्क आहे, ते कोणी टाकू शकत नाही. आज गुळावर वेदांचा जो गुळ आहे त्या गुळावर NPOP आणि भारत जैविकचा लोगो आहे. तो लोगो टाकायचा अधिकार फक्त त्यांना आहे की त्यांनी त्याचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि ते मॅन्डेटरी आहे. आपण फक्त ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक म्हणतो, परंतु सर मला सांगा गायकवाड साहेब, आपले फूड इन्स्पेक्टर सुद्धा कॅल्शियम कार्बाईडमध्ये पिकवलेल्या केळी आणि कॅल्शियम कार्बाईडमध्ये पिकवलेला आंबा घरी खातात की नाही माहितीच नाही त्यांना. म्हणजे ही परिस्थिती आहे की त्याला आपण डिस्टिंग्विश करू शकत नाही ऑर्गॅनिक आणि इनऑर्गॅनिक. तर आपल्या फ्रँचायझीमध्ये ती जर आपण गोकुळ भाऊ, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आपलं तेल का योग्य आहे ते ओमभाईंनी सांगितलं की त्या तेलाला कुठेही अडल्ट्रेशन नाही, त्या तेलाला कुठलंही ब्लेंडिंग नाही. परंतु भविष्यामध्ये जो खर्च आपण दवाखान्यासाठी करणार आहे त्या खर्चातली 10% रक्कम जरी आज आपण याच्यामध्ये वापरली चांगल्या याच्यासाठी, तर तो सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे की जो दीर्घायुष्य देऊ शकतो. म्हणजे ते ब्रँडिंग पण मोस्ट इम्पॉर्टंट आहे, ब्रँडिंग बरोबर लेबलिंग आहे. एगमार्क हा एगमार्क म्हणजे आता खूप आपल्यातले पण गुळ विकणारे आहे. मॅडम बारामतीच्या तुम्ही, तुमच्या गुळावर एगमार्क आहे का नाही? आमच्या कारभारवाडीच्या गुळावर एगमार्क आहे का नाही? तर याची प्रोसिजर सुद्धा आपण ती करून त्याचा फॉलोअप करून एगमार्कमध्ये आपण ती घेऊ शकतो की जे ॲग्रिकल्चर मार्केटिंगचं टॅगिंग देऊ शकतो. 15-20 दिवसापूर्वी हलाल या नावावरनं गोंधळ चालू होता. हलाल काय? हलाल हा काय फक्त नॉन व्हेजसाठी नाही लागत. हलाल हे सर्टिफिकेशन युरोपियन गल्फमध्ये, जसं युरोगॅप हे युरोपियन आहे तसं गल्फमध्ये हलाल आहे की जे प्रोसेस त्याची हायजिनिकली अडॉप्ट केली जाते. तेच सर्टिफिकेट जपानला गेलं तर कोचर नावाने लागतं. तेच जर तुम्ही अमेरिकेत गेला तर USDA लागतं, युनायटेड स्टेट डिपार्टमेंट ऑफ ॲग्रिकल्चरचं. त्याच्याबरोबर तुम्हाला इरिडेशन लागतं, म्हणजे गॅमा किरणांचा मारा त्या प्रोडक्टवर असल्याशिवाय ते तुमच्या प्रोडक्टला आत एंट्री पण देत नाही अमेरिकेमध्ये. काय म्हणजे तो आंबा असू दे, तुम्ही पल्प पाठवून बघा बरं, तुमचा पल्प घेतात का अमेरिका? नाही, ते आंबे घेतील, पण आंब्यावर तुम्हाला तो सिम्बॉल लागेल इरिडेशनचा, मध्ये ह्युमन असलेला, त्याला इरिडेटेड फूड. किंवा आपले लडाखला जे सैनिक राहतात किंवा आपले ISS म्हणजे इंटरनॅशनल स्पेस सॅटेलाइट जे आहे स्टेशन, जिथं सुनीता विल्यम होता आता, तिथलं सगळं फूड ते इरिडिएटेड आहे, नाही तर ते ताबडतोब खराब होऊन जाईल तिथे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी. आणि मग त्याच्यासाठी जी पॅकेजिंग लागेल, पॅकेजिंगमध्ये जो त्याला नायट्रोजन बेस कंपाऊंड लागेल किंवा ह्या सगळ्या गोष्टी आहे. ब्रँडिंग हा सेपरेट चॅप्टर होऊ शकतो की ज्याच्यावर आपण आणि एक दोन स्पेशलिस्ट बोलू शकतो. आणि मात्र एक मात्र गोष्ट सांगतो मी संक्षिप्तमध्ये आणि संपवतो. मी नागपूरला पूर्वी अपेडामध्ये काम करत होतो. अपेडा जी आहे Agriculture Process and Export Development Authority. मी ज्या दिवशी तिथं नोकरीला जॉईन झालो तो हिवाळा होता, अधिवेशन चालू होतं नागपूरचं, हिवाळी अधिवेशन राज्य सरकारचं. आणि मला फोन आला सर, एका वार्ताकारांचा फोन आला, संपादकांचा फोन आला, ते किशोर कुलकर्णी सर होते लोकमतचे. आणि लँडलाईनवर फोन आला, त्यांनी मला विचारलं नागपूरचा संत्रा एक्सपोर्ट का होत नाही याची मला माहिती पाहिजे आणि ती माहिती जर तुम्ही सांगितली तर बरं होईल. नाव गाव विचारलं त्यांनी. मी म्हटलं संत्रा नागपूरचा एक्सपोर्ट होत का नाही त्याचं पहिलं कारण तुम्ही लँडलाईनवरनं किंवा फोनवरनं विचारतात त्याच्यामुळे ते काय होऊ शकत नाही. काय दुसरं कारण, तुम्हाला संत्रा विदर्भात पिकतो हे फक्त तुम्हाला हिवाळी अधिवेशनालाच कळतं म्हटलं. ओके. आणि तिसरं कारण तुमच्या नेत्यांची किंवा त्या ओव्हरऑल इग्नोरन्स. तर ते एवढे भडकले, त्यांनी ती बातमी केली दुसऱ्या दिवशी. लोकमतची हेडिंग बातमी होती की अधिकाऱ्यांच्या उद्दामपणामुळं नागपुरी संत्र्याला बाजार, निर्यातीस बाजार. आणि योगायोगाने फलोत्पादन मंत्री अजितदादा पवार होते आणि कृषी मंत्री मला वाटतं गोविंदराव आदिक साहेब होते. मग तो प्रश्न LAQ झाला, तारांकित प्रश्न झाला. आणि त्याच्यावरनं मग दुसऱ्या दिवशी मला, ही 2000 सालातली घटना, मी नुकतंच नोकरी जॉईन करून माझा पहिला महिना होता, तरीसुद्धा मी त्या सगळ्यांना सामोरं गेलो आणि मी त्यांना सगळ्यांना सांगितलं की इव्हन अजितदादांना पण मी म्हटलं की तुम्हाला मी उद्या घरी खोबऱ्याचं तेल देतो, कोकोनट ऑइल, आणि त्याच्यात ते फुकट देतो विना मोबदला त्याला, त्याच्यात तुम्ही भाजी करायला सांगायची घरच्यांना. काय तेल तर फुकट आहे, तेल कोकोनट ऑइल आहे. ते म्हटले अरे तू काय सांगतोस, मला शक्य तरी आहे का, मी कधी आयुष्यात खाल्लेलं नाही. सेम म्हटलं, हा पहिलं कारण आहे नागपुरी संत्रा आपल्याला जे भारतीयांना आंबट गोड आवडतं, आपल्याला चिंचा आवडतात, आपल्याला कैऱ्या आवडतात, आपल्याला नमकीन आवडतं. युरोपमध्ये नाही ना तसं, ते फूड अवेअरनेस किंवा त्याला जागृत असं कस्टमर आहे ते. ते तुम्हाला तुम्ही आपण म्हणतो गुळ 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 एक्सपोर्ट करूया, पण गुळाला युरोप आणि अमेरिकेमध्ये खाणारी लोक मधून भारतीयच आहे. शेवटी सुक्रोज आहे ना त्याच्यामध्ये. मग ते लोक पाम जागरी खातात किंवा पामपासनं बनवलेली गुळ खातात वगैरे वगैरे. मग हा अवेअरनेस आपल्याला आपल्या कन्झ्युमरपर्यंत देण्यासाठी त्याला लेबलिंग येईल. मी परवा दिल्लीला एका एअरपोर्टवर एक फ्राईड हे घेतलं, मशरूम. त्याच्यावर लिहिलेलं काय होतं माहिती का? Low heat fried, low temperature fried. Low temperature म्हणजे काय, तर ते हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. जी जी युनिट आहेत, आता कारभारवाडीचं युनिट झालं किंवा भालेराव साहेबांचं युनिट झालं, त्यांनी सांगितलं की आमचं इनडायरेक्ट हिटिंगचं युनिट आहे. इनडायरेक्ट हिटिंगमध्ये काय होतं साहेब, 160 ते 170 डिग्री सेंटीग्रेडपर्यंत टेम्परेचर जातं. कुलकर्णी साहेब इथं आता मास्टर आहेत, मास्टर ऑफ मास्टर्स आहेत, म्हणजे आमच्या सगळ्या मास्टरांचे ते मास्टर्स आहेत. जे गुऱ्हाळघर आहे जिथं आपण रेग्युलर गूळ तयार करतो पारंपरिक, त्या फ्युमचं टेम्परेचर 600 ते 700 डिग्री सेंटीग्रेड असतं. ओके, म्हणजे त्याच्यामध्ये थोड्या वेळा अजून 100-200 वाढवलं तर प्लाझ्मा तयार होतील. ज्या रॉकेट आत येतं ना वातावरणामध्ये अंतराळातनं आणि ते डिस्कनेक्ट होतं, ते प्लाझ्मामुळं त्या शील्ड तयार होतात एवढं हाय टेम्परेचरला. आणि मग हाय टेम्परेचर प्रोसेसमध्ये ॲक्रिल अमाइड नावाचा विषारी घटक तयार होतो, ॲक्रिल अमाइड. म्हणून तो आपल्याला लांबून कळतं की इथं गुऱ्हाळ आहे तो, कारण तो गूळ जळत असतो आणि कुकिंग फ्लेवर किंवा दूध जळाल्यानंतर घरात कळतं. तसं तो त्याचा एक डिसॲडव्हान्टेज आहे. आता तो किंवा अनेक गोष्टी, पूर्वी साखर ज्यावेळेस पांढरी केली जायची त्यावेळेस त्याला बोन चारकोल वापरला जायचा. बोन चारकोल म्हणजे जनावरांच्या हाडापासनं बनवलेल्या कोळशाने साखर ही पांढरी केली जायची. ही कुणाला माहिती का? नाही. शाकाहारी आणि मांसाहारी ह्या दोन कॅटेगरीज आहेत, परंतु ही घटना आहे. किंवा मध गोळा कोण करतं तर मधुमक्खीच करते. मधुमक्खी करताना मग ती, किंवा सेरिकल्चरमधलं सिल्क, हा विषय आपला त्याचा नाही, पण लेबलिंगमध्ये हा विषय येतो तुमचा. ज्यावेळेस तुम्ही उद्या व्हेजिटेरियन ब्रँड देणार आहे नॉन, म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातली एक शुगर मिल होती शाहू शुगर सर, त्यांनी आमची साखर शाकाहारी साखर म्हणून मध्यंतरी जाहिरात चालू केली होती. पण बाकीच्यांनी पवार साहेबांनी त्याला प्रेशराईज करून हे बंद कर, नाही तर बाकीच्या अडचणीत येतील. समजलं का? ह्या घटना आहेत. म्हणजे तुम्हाला ब्रँडिंग करायचं तर ह्या ब्रँडिंगसाठी मोस्ट इम्पॉर्टंट काय आहे तर हीच गोष्ट आहे की प्रॉपरली तुम्ही जायला पाहिजे, एन्फोर्स मार्केटिंग केली पाहिजे. एक शेवटचा मुद्दा सांगतो. एक दिवस म्हणजे ड्युटीवर असताना मला एक फोन आलेला, फोन नाही तो LAQच्या संदर्भात होता की आपल्या परिसरामध्ये गाजरांना रंग देऊन गाजरं विकले जातात काय? काय गाजरांना, कारण रंग देऊन मुंबईत, याचं कारण असं आहे की डोळे आधी खातात. काय डोळे आधी खातात, डोळे आधी खातात, त्याच्यामुळे प्रोडक्टला आज डेअरी प्रोडक्ट वेगवेगळी मिठाई असते त्याच्यात सिंथेटिक रंग वापरला जातो, केमिकल बेस आपलं ते साखरेचं आपण काय म्हणतो तो कापूस जो बनतो त्याला सुद्धा एक वेगळा रंग दिला जातो किंवा अनेक गोष्टींमध्ये रंग वापरला जातो. तर आपले हे जे प्रोडक्ट आहेत हे कृत्रिम रंगहीन किंवा कुठलेही कृत्रिम रसायनं त्याच्यामध्ये नसणार आहे. त्याच्यामुळे विकताना फ्रँचायझीवाल्यांना ही सोपी गोष्ट होणार आहे. रसायन विरहित म्हणण्यापेक्षा आपण नैसर्गिक या गोष्टीवर बंबार्डिंग करणार आहोत आणि आपण नंतर उद्याच्या किंवा दुपारच्या सेशनमध्ये याच्याबाबत डिटेल चर्चा करू. त्याच्या स्फूर्ती स्कीम काय किंवा लेबलिंग, ब्रँडिंग, पॅकेजिंग याच्यावर पण चर्चा करू. मला 2 मिनिटं जे बोलायला संधी दिली आयोजकांनी त्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.